जोडून राजा रावणाला विनंती करून म्हणू लागली, मालक अहो मी झोपले असताना मला स्वप्न पडलं बघा, आणि स्वप्नामध्ये असणार मी घाबरी झाले आणि घाबरी होऊन असणार उठले, फार वाईट स्वप्न पडलं हो मला, अशी मंदोदरी रावणाला
आईशे स्वप्न देखील नयनी पडलंके कृचा निर्दळोने, तो पुरुष निगोने अशोकवने श्रीराम पत्नी शोधिता.
श्रीराम पत्नी शोधित.
त्याचा काही परिणाम होई नाही अलीकडल्याचा.
नाही, बरोबर दिसत. तुम्ही चल तुम्हाला.
आणि सांगितलं, अहो एक पुरुष असणारा आलेला आहे, तो पडलंकेच्या ठिकाणी आलाय आणि तुमची कृंचा नावाची भगिनी तिचा त्यानं घात केलाय बघा, अशी असणारी मंदोदरी राजा रावणाला.
तो निगता अशोकवनी त्रिविध शोक लंका भुवने, पुत्र शोकाते अपमाने पुरदहने आकांत.
पुरदहनी आकांत. आणि तोच असणारा पडलंकेहून या आपल्या लंकेमध्ये आलाय आणि तोच असणारा अशोकवनात जर गेला तर मग बघायचंच काम नाही बघा, सगळीकडे आकांत आकांत असणार आहे. मुलाबाळाचा शोक, प्रधानाचा शोक, सैन्याचा शोक, अहो जिकडं तिकडं असणारा आकांत आकांत एवढं दुःख होणार आहे. मंदोदरी बोलवले.
अशोकवनी अति आप्त केला सीतेशी एकांत, करोनी वनकराचा घात समुद्रांत निक्षेपी.
आणखीन वाईट पडलं हो स्वप्न, याच्याही पुढे असणार मंदोदरी सांगू लागली, मालक काय सांगावं, त्यांना असणारा सीतेचा एकांत असणारा साधला, ते दोघांची असणारी भेट झाली आणि भेट झाल्याच्या नंतर वनाचा विध्वंस असणारा त्यानं केलाय आणि त्याला प्रतिकार करण्यासाठी वनकर गेले असताना त्या वनकरायचा मारून असणार त्या ठिकाणी त्या सगळ्या वनकरायला मारलोय आणि सागरामध्ये भिरकावून
अशोकवनाची रौंदळी तो मारिला जंबू माळी, राक्षस कुमारा करुणी बळी उपटिली पोळी आकयाते.
उपटिली पोळी आखयाते. निस्ता वनाचा विध्वंस करून थांबला नाही, सगळं अशोकून उपटून टाकलं, जंबूमाळ्याला देखील मारून टाकलं. अहो मुलायले मारले एवढंच नाही तर आपला आवडता आखया देखील असणार त्यानं मारलाय बघा. असलं मला बघू वाटना गेलं ते स्वप्न, असं वाईट स्वप्न मला पडलेलं आहे.
सैन्याशी करुणी निपात इंद्रजित गेला युद्धांत, करीत राक्षसांचा घात भय पडत मेघनाद.
अहो एवढा आपला पराक्रमी आणि सूर असलेला मेघनाथ या राक्षसाईले मारले, सैन्याला मारले म्हणून राग राग त्याच्याबरोबर युद्ध करायला गेला. काय सांगावं त्याची अवस्था, काय सांगावं त्या मेघनादाचे हाल. अहो त्याला लपून बसावं लागलं, एवढा अपमान आपल्या इंद्रजिताचा देखील झाला. मंदोदरी सांगते
तो बर्मयाने आणिला बांधोनी राग पुच्याते पेटवणी, तुमच्या दाड्या मिशा जळोनी प्रथम कंदन हे केले.
हे केले. आणि मग असणार इंद्रजिताला राग आला आणि त्यावेळेस ब्रह्मदेव असणार जाऊन ब्रह्मदेवानं बांधलं त्याला. आणि बांधल्याच्या नंतर तो इंद्रजिताने घेऊन लंकेत आला आणि आल्याच्या नंतर तुम्ही त्याच्या शेपटाला चिंध्या बांधल्या. आणि काय झालं पुढं? अहो चिंध्या बांधल्यास ते असणार गप्प बसलं नाही, आखी लंका त्याने पेटवून दिली, असणार जाळून टाकली. असल्या प्रकारचं मला स्वप्न पडलेलं आहे.
लंका जाळीत भडभडा पुच्छ नगरा लाविला येडा, रिगोने दी माग पुढा
मग पुढा
चौकडा अकांत.
चहूकडा कांत. आणि मग काय झालं? तुम्ही शापट्याला त्याच्या असणारा अग्नी लावून दिल्याच्या नंतर ह्याकडून ते त्याकडला सगळी लंका असणार त्यानं पेटवली. धड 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 जळू लागले. बाहेर कोणी पळून जाऊ नाहीत म्हणून बाहेरून येडा टाकला शेपटाचा. कुठं पळणार आहेत? पळायला वाव येते असणार राक्षसाला ठेवली नाही. जित्ते राक्षस मरू लागले, जित्ते असणारे होर पळून मरू लागले. असलो स्वप्न मला पडलेलं आहे.
आयसे दुष्ट स्वप्न देखुनी वेगी उठले गजबजोनी, थोर धाक लागला म्हणे निद्रा नयनी लागेना.
आणि असलं वाईट स्वप्न मला पडलं बघा, आणि मग मला भीती वाटली, घाबरले आणि घाबरून असणार उठले. आणि उठले तेव्हापासून याव का आता मला झोप काही लागना बघा, कसं कीच असणार व्हायला लागले. मंदोदरी बोलू
मग चरणाक्षळण करुणी शुद्ध चमना ते शेवनी सदाशिवाला समरुनी डावे कानी निजले.
डाये कानी निजले. आणि मग असणार त्या ठिकाणी पाणी असणार घेतलं, पायावर टाकलं, चूळ जेथे असणार भरला आणि महादेवाचं स्मरण करीत ओम नमो शिवाय ओम नमो शिवाय करीत करीत डाया अडंगावर असणार झोपले. मंदोदरी रावणाला सांगू लागले,
तव स्वप्न देखील दुर्धर शिळी बांधोनी सागर लंके आले नरवा नरा निशाचर निर्दळणी.
डाया अडंगावर झोपले असताना पुन्हा आणखीन मला स्वप्न पडलं. लंके आले नरवा नर, नर माणसं आणि वानर हे दोन्ही मिळून असणार आले. कसे आले? सागरावर त्यांनी सेतू बांधला आणि सेतू बांधून त्या सेतूचं सहाय्य कार्य असणारे सहकार्य घेऊन सेतून नर वानर लंकेमध्ये असणारे आले आणि रक्षा
इंद्रजित कुंभकर्ण दोन्ही दोघे मारिले दोघी जणी तुमची शिरे राम बाणी गिदाच्या चरणी लोळती.
आणि दोघ जणांनी दोघ जणाला मारलं बघा. इंद्रजिताला एकानं आणि कुंभकर्णाला एकानं मारलं आणि तुमचे 10ला 10 शिर रामानं बाणानं छेदून टाकले. आणि घारी गिधाड असणार तुमच्या मुखाला जिथे असणार शिराला चोच्या हाणू लागले, तुमचे डोळे फोडू लागले. रामाने बाणानं खाली पाडल्याच्या नंतर असलो दुर्धर वाईट स्वप्न मला पडलं.
रणी निमाला दशानन माझ्या चुडिया पडिले खान ऐशे करीत रुदन आक्रंदून उठी येली.
उठेल. आणि असं स्वप्न पडलं. स्वप्न पडल्याच्या नंतर मी स्वप्नात आहे का जागृतीत आहे कळत नाही, खरंच आहे असं वाटतंय. माझा मालक मेला म्हणल्यास आता काय मला वैधव्य प्राप्त झालं म्हणून मंदोदरीला दुःख असणार झालं, भयग्रस्त झाली, घाबरी असणार झाली आणि दचकन जेते असणार उठले आणि उठून काय करू लागले,
ऐसे सांगता एका एक मंदोदरी भुलली देख. बैसोनी रावणाच्या समुख करी शंक अति दुखे.
करी शंख अति दुखे. असं सांगत सांगत मंदोदरी भुलून गेली आणि जणू काय प्रत्यक्ष खरोखरच नवरा मेलाय असं वाटून मोठमोठ्यानं रुदन करू लागली. रावण समोर बसलेला आहे, काय झालाय का?
बोंब पडली लंक्यांत रणी निमाला लंकानाथ, म्हणून महाशब्द करिता ते हडबडीत रावण.
रावण आठवण करून रडू लागली, आठवण काढून तिला खरं दिसू लागलं ना, टळटळ चित्रपट दिसल्यासारखं तिला खरं दिसू लागलं. आणि मग मोठमोठ्यानं रावण मेला म्हणून शिने रडू लागली. सगळ्या लंकेत असणार गोष्ट पसरल्यासारखी झाली. रावण असणारा गजबजला. रावण म्हणला रात्रीचा पार आणि ही असणार मी जिता आहे, हिच्या समोर आहे आणि आपिशावनी कसंही असणार मोठमोठ्यानं गळा काढून आठवण काढून रडायला लागली. रावणाला भीती वाटू लागली.
मग दाहुनी लंकानाथ तिचे धरिले दोन्ही हात, मी तव आहे जीवे जिता तू कावरता तळमळशी.
तळमळशी ज्यावेळेस मंदोदरी शोक करू लागली, आठवण करू लागली, रडू लागली, त्यावेळेस रावण धावत असणारा गेला आणि मंदोदरीचे दोन्ही हात धरले. ए येड लागलं का काय तुला? मी अजून जिता आहे की मोठमोठ्यानं मेला म्हणून शिने आपवा करतीस का मला? मी जिता आहे ना आणखी, बघ माझ्याकडे डोळे उघड जरा, सावध होय. तुला कोण म्हणला मेलाय म्हणून? मी जिता आहे. रावण बोलू लागलेला आहे.
सावध मने लंकानाथ माझे स्वप्न नोहे मिथ्या, अशोकवनी राहिली सीता, तुमच्या घातात करील.
करील. रावणानं हात धरलेत, मंदोदरीची समजूत घालायला लागलेला आहे. तरी ती म्हणू लागली, मालक माझे स्वप्न नव्हे व्रथा, माझं स्वप्न खोटं कधीच होत नाही. अशोकवनी आहे सीता, ती करील तुमच्या घाता. अशोकवनामध्ये सीता आहे आणि ती तुमचा घात केल्याशी राहत नाही असणार, हे माझं सत्य असणार वचन आहे. मंदोदरी बोलले.
सखे करोनी श्री रघुनाथा, त्याशी संतोष देई सीता, तेने तुझ कल्याण लंकानाथा आणि समस्त राक्षसा.
आणि समजता राक्षसा. मालक माझं बिचारीचं असणारे येडीचं ऐका, तुमचं जर कल्याण करून घ्यायचं असेल तर रामाला शरण जा आणि रामाची सीता रामाचे रामाला देऊन टाका. ज्याची वस्तू त्याला द्यायला त्याच्यात काय कमीपणा आहे, त्याच्यात काय तोटा आहे तुमचा? तुमचं कल्याण होणार आहे, जिवंत राहताल तुम्ही, तुमची कीर्ती असणार वाढल, एवढा असणार माझा ऐका. मंदोदरी बोलू लागले.
मी तव होते तुमची दासी, म्हणून लागले पायासी, भुक्ती मुक्ती होय आमासी, सीतारामासी अर्पिलिया.
अर्पिल्या, मी एक तुमची दासी, या निमित्तानं मी तुमची विनंती करते. पत्नी तर आहेच, पण दासी म्हणा मला, आणि एक वेळेस माझं म्हणणं ऐका. आणि रामाची सीता रामाला जर दिली तर भुक्ती आणि मुक्ती. अहो माणूस मेल्याच्या नंतर सत्कर्म केल्याच्या नंतर चार ज्या मुक्ती आहेत ना त्याच्यापैकी एक मिळत्या, पण भुक्ती बी मिळेल आणि मुक्ती बी मिळेल तुम्हाला. तुम्हाला तर मिळेल, पण तुमच्या योगानं तुम्हाला जे सुख मिळेल त्याच्यापेक्षा आम्हाला देखील सुख मिळणार आहे. याच्या करताना रामा सीतारामाला देऊन टाका. मंदोदरी बोलू.
सीता ऐकता शोकवनी, हनुमान उल्हासला मनी, हर्षन माय त्रिभुवनी, श्रीराम पत्नी चोजवली.
आणि सीता आहे अशोकवनी ही गोष्ट मंदोदरीच्या मुखातून मारुतरायानं ऐकली आणि मारुतरायाला आनंद झाला. वा म्हणला, पत्ता लागला, सुवारा लागला इतका तरी. आता फक्त ते अशोकवन कुठं आहे हे फक्त माहित नाही, पण सीता लंकेमध्ये आहे. आणि ही सीता जी असणार मी म्हणत होतो ही सीता नाही, रावणाची पत्नी आहे, हे देखील मारुतरायाला
सीता आहे अशोकवनी, अशोकवनी का कोण स्थानी, ते समूळ ऐकावया कानी, सावधानी हनुमंत.
मारुतरायाला कळालं सीता असणार नेमकी कुठं आहे. अशोकवनात. मंदोदरीच्या मुखातून कळालं सीता अशोकवनात आहे, पण अशोकवन नेमकं कुठं आहे हे माहिती झालं पाहिजे ना. दुसऱ्या माणसाला दुसऱ्या मुलकामध्ये काय कळणार आहे? मग हे देखील अशोकवन कुठं आहे हे ऐकण्यासाठी पुन्हा त्या दोघाचा संवाद मारुतराया.
रावण मंदोदरी एकांत, समूळ परिसावर्तांत, गुप्त राहोनी हनुमंत, चित्ती सावध चित वचनार्थी.
आणि या दोघाचा संवाद, रावणाचा आणि मंदोदरीचा, या दोघाचाही संवाद सावध रीतीने असणार, काय बोलतात आणि काय नाही मारुतराय ऐकू लागलेले.
बाबा येई नाही का?
सीताराम.